नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नाग दिवाळी म्हणजेच नागपूजन कसं करायचं, नागपूजन करण्यासाठी दिवे कसे बनवायचे आणि हे नागपूजन कधी करायचं याविषयीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला नाग दिवाळी म्हणतात. या दिवशी नागाच्या प्रतिमेचे पूजन केले जाते. आपल्या घरात जितके पुरुष असतील त्या प्रत्येक पुरुषाच्या नावाने एक एक पक्वान्न, एक एक पदार्थ करून त्यावर एक एक दिवा लावायचा. ही प्रथा आपल्या महाराष्ट्रात विशेष प्रचलित होती. नाग हे मूळ पुरुषाचे प्रतीक तर दिवा हे दीर्घायुष्याचे प्रतीक आहे. मार्गशीर्ष महिन्यात मार्तंड भैरव नवरात्र ही साजरी केली जाते. 6 दिवसांची नवरात्र ही असते. तर या नवरात्रीमध्ये मार्गशीर्ष शुद्ध पंचमी म्हणजेच 5व्या दिवशी नागदिवे पूजन केले जाते आणि 6व्या दिवशी चंपाषष्ठी साजरी केली जाते. या वर्षी नागपूजन, nagdive pujan हे 6 तारखेला शुक्रवारी आलेले आहे. 6 तारखेला शुक्रवारी nagdive pujan हे संध्याकाळी केले जाते आणि आपण हे पूजन आपल्या देवघरासमोर करायचे आहे. या दिवशी बाजरीच्या पिठाचे, काही ठिकाणी मिठाईचे तर काही ठिकाणी गव्हाच्या पिठाचे दिवे बनवले जातात. नागाच्या आकाराचे दिवे बनवले जातात. या दिवशी नागाच्या प्रतिमेचे पूजन केले जाते. त्याचप्रमाणे आपल्या घरात प्रत्येक व्यक्तीच्या नावाने एक एक दिवा हा बनवला जातो. काही ठिकाणी एका व्यक्तीसाठी 5 दिवे बनवले जातात, काही ठिकाणी एका व्यक्तीसाठी एक दिवा बनवला जातो. काही ठिकाणी गोडाचा पदार्थ बनवून त्यावर आपल्या घरातील व्यक्तीच्या नावाने एक दिवा ठेवून तो प्रज्वलित केला जातो. तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने नागपूजन केले जाते. तुम्ही प्रत्येक व्यक्तीच्या नावाने 5 दिवे बनवू शकतात किंवा तुम्ही एक एक दिवा बनवला तरी चालेल. काही ठिकाणी बाजरीच्या पिठाचे दिवे बनवतात तर काही ठिकाणी गव्हाच्या पिठाचे बनवतात तर काही ठिकाणी पुरणाचे दिवे बनवले जातात. आता हे दिवे बनवून आपल्याला देवघरासमोर बसून या दिव्यांची पूजा करायची असते. या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध तुपाची वात लावायची आहे. जर का तुपाची वात लावणं शक्य नसेल तर तुम्ही तेलाची वात लावली तरी चालेल. तुम्ही जर का कणकेचे दिवे बनवले असतील किंवा बाजरीचे दिवे बनवत असाल तर ते दिवे बनवून उकडून घेतले जातात. आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल तुम्ही त्या पद्धतीने तुमच्या घरात दिवे बनवू शकतात. तुम्ही एका पुरुषासाठी एक दिवा बनवू शकतात किंवा एकासाठी तुम्ही 5 दिवे बनवू शकतात.
आता हे दिवे बनवल्यानंतर आपल्याला संध्याकाळी याची पूजा करायची असते. देवघरासमोर तुम्ही पाट मांडून किंवा चौरंगावर एक ठेवून याची पूजा करू शकतात. तुम्ही पाटावर लाल कपडा अंथरून त्याची पूजा करू शकतात किंवा तुम्ही हे दिवे ताटात फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावर ठेवून पूजा करू शकतात. काही ठिकाणी हे दिवे सुपात पूजले जातात, काही ठिकाणी हे दिवे ताटामध्ये धान्य घेऊन त्यावर ठेवून पूजले जातात. काही ठिकाणी हे दिवे घरातील प्रत्येकाच्या नावाने एक एक गोडाचा पदार्थ बनवून त्यावर ठेवून पूजले जातात. दिवे बनवताना यामध्ये तुम्ही तुपाची वात घालू शकतात किंवा तेलाची वात घालू शकतात. सर्वात अगोदर आपल्याला ह्या दिव्यांचं हे दिवे आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करून दिव्यांना हळदी कुंकू अक्षता धूपदीप दाखवून दिव्यांची पूजा करून घ्यायची आहे. आणि दिव्यांची पूजा झाल्यानंतर ह्या दिव्यांनी आपल्या घरातील देवांना ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर आपल्या घरात जेवढे व्यक्ती असतील, जेवढे लहान मुलं असतील तेवढ्या व्यक्तींना किंवा त्या लहान मुलांना ह्या दिव्यांनी ओवाळलं जातं. नागपूजन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी चंपाषष्ठी असते. चंपाषष्ठीला आपल्याला वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी, कांद्याची पात याचा नैवेद्य दाखवायचा असतो. आता नागपूजनाच्या दिवशी घरात वरण भात, या दिवशी हरभऱ्याच्या भाजीला महत्त्व आहे. या दिवशी हरभऱ्याची भाजी बनवली जाते. काही ठिकाणी गव्हाची खीर बनवली जाते. काही ठिकाणी गोडाचा जो पदार्थ असेल तो पदार्थ बनवण्याला महत्त्व आहे. म्हणजे ज्याच्या त्याच्या परंपरेनुसार या दिवशी हा नैवेद्य बनवला जातो. पण या दिवशी खास करून हरभऱ्याच्या भाजीचा नैवेद्य दाखवण्याला महत्त्व आहे. तर काही ठिकाणी पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जातो. आता या दिव्यांनी घरातील पुरुषांना त्याचप्रमाणे लहान मुलांना ओवाळण्यामागे त्यांना दीर्घायुष्य लाभावं यासाठी ह्या दिव्यांनी ओवाळलं जातं. जसा दिव्याचा प्रकाश लकलक करतो त्या प्रकाशाप्रमाणे आपली घरातील मुलं देखील लकलक करावीत त्यामागचा हा हेतू आहे. आता तुम्ही पहिल्या वर्षी जर का मुलांच्या नावाने किंवा घरातील व्यक्तींच्या नावाने जो गोडाचा पदार्थ पूजला असेल, प्रत्येक वर्षी तुम्हाला तोच गोडाचा पदार्थ पूजायचा आहे. काही ठिकाणी नुसते दिवे बनवून पूजले जातात, तर काही ठिकाणी प्रत्येकाच्या नावाने प्रत्येकाच्या आवडीचे गोडाचे पदार्थ बनवून त्यावर हे दिवे पूजन केले जाते. आपण ज्याप्रमाणे श्रावण महिन्यातील पंचमीला नागपूजन करतो त्याचप्रमाणे मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला देखील नागपूजन केलं जातं. नागदिवे केले जाते. पिठाचे नागस्वरूप दिवे बनवून त्याचे पूजन केले जाते. यामुळे घरातील प्रत्येक व्यक्तीला दीर्घायुष्य लाभतं, घरात सुख समृद्धी नांदते. आणि ह्या दिव्यांना दुसऱ्या दिवशी तुम्ही बघा, पूजन झाल्यानंतर हे दिवे घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून खायचे असतात किंवा तुम्ही प्रसाद म्हणून खायचे नसतील तर तुम्ही हे दिवे दुसऱ्या दिवशी गाईला खाऊ घालू शकतात. बघा, हे दिवे तुम्हाला कुठेही टाकायचे नाही आहे. एकतर तुम्ही गाईला खाऊ घाला किंवा हे दिवे तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करा किंवा तुम्ही हे दिवे त्या दिवशी विझल्यानंतर एक एक दिवे प्रत्येकाने प्रसाद म्हणून ग्रहण करायचे आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असे माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.